माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत राज्यातील हजारो महिलांच्या खात्यात आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारच्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मे महिन्याचा मानधन निधी तुमच्यापासून थेट बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. तर बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, नवीन अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि या चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर भारत सरकार देशातील महिला सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी विविध योजना आणत आहे. या योजनांद्वारे महिलांच्या सामाजिक व सहभाग वाढवणे आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यास मदत करणे हा उद्देश असतो. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तसेच पुढे बघा, आता सरकारने भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजेच बघा भारतीय जीवन विमा महामंडळ एल आय सीच्या माध्यमातून महिलांसाठी एक खास योजना आणली आहे. एल आय सीच्या या योजनेचे नाव विमा सखी योजना आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ही योजना सुरू केलेली होती. बघा, ठीक आहे. त्यातच बघा, या योजनेद्वारे महिलांना तीन वर्षासाठी प्रशिक्षण दिले जात. त्यामध्ये त्यांना पहिल्या वर्षी दर महिन्याला सात हजार रुपये दिले जातात, दुसऱ्या वर्षी दर महिन्याला सहा हजार रुपये दिले जातात आणि तिसऱ्या वर्षी त्यांना पाचशे रुपये सप्लिमेंट दिले जाते. बघा, म्हणजे एकूण तीन वर्षात महिलांना दोन लाख बघा दोन लाख रुपये जे आहेत ते आर्थिक वर्षात मिळणे स्टायपेंडसाठी असतात. ठीक आहे. तसेच पुढे बघा, ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत केले जातात, दुसऱ्या वर्षी दर महिन्याला सहा हजार रुपये दिले जातात, तिसऱ्या वर्षी दर महिन्याला पाचशे रुपये स्टायपेंड दिले जातात. म्हणजे एकूण तीन वर्षात त्यांना महिलांना दोन लाख रुपयांपेक्षा जास्त आर्थिक मदत या स्टायपेंड व्यतिरिक्त महिला व पॉलिसी विकून पहिल्या वर्षी अठ्ठेचाळीस हजार रुपयेपर्यंत कमिशन देखील मिळवू शकतात. तर बघा, ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे महिलांसाठी, ताईंसाठी आनंदाची बातमी आहे. बघा, तसेच तुम्ही बघू शकता व्यतिरिक्त रुपयांपर्यंत कमिशन देखील मिळवू शकतात. तर अशा प्रकारे आपण भेटलेले आहे. तसेच प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना विमा सखी प्रमाणपत्र आणि L I C agent code देखील दिला जातो. त्यानंतर महिला अधिकृतपणे विमा एजंट म्हणून काम करू शकतात. अशा या योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या महिला एल आय सी वेबसाईटला भेट देऊन ऑनलाईन अर्ज करू शकतात. तर बघा, महिलांसाठी ही मोठी बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. आणि बघा, दहा जूनमध्ये लाडताच लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये आले. जून महिन्याचा हप्ता सर्वांना जमा, महिलांना सात हजार रुपये. तर बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आपण बघितलेली आहे. सर्व महिलांसाठी ही सर्वात मोठी अपडेट आहे. बघा, म्हणजे या योजनेद्वारे महिलांसाठी ही मोठी अपडेट. आता सरकारने भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजे एकूण एल आय सीच्या माध्यमातून महिलांसाठी एक खास योजना आणलेली आहे. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी अपडेट असते, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि डेली माहिती आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. बघा, लाडकी बहीण लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात नंबर वनवर चाललेली योजना आहे आणि आतापर्यंत महिलांना अकरा अकरा हप्ते जमा झालेले आहे. आता बारावा हप्ता कधी जमा होणार या संदर्भात ते महिला वाट बघत आहेत. एकवीसशे कधी मिळणार, पंधराशे कधी मिळणार, ही महिला आता वाट बघत आहेत. परंतु त्यांना बघा पंधराशे तर मिळालेच आहेत, परंतु एकवीसशे अजूनपर्यंत मिळाले नाही. महायुती सरकारने त्यांना आश्वासन दिलेलं होते की तुम्हाला एकवीसशे रुपये आम्ही देऊ, परंतु अजूनपर्यंत कोणत्याही महिलांना एकवीसशे रुपये जमा झालेले नाहीत. तर लवकरात लवकर एकवीसशे रुपये जमा करावेत असे जे आहेत महिला विनंती करत आहेत. ज्या महिला आहेत ते म्हणजे विचारणा करत आहेत महिलांना. तसेच पुढे बघा, देशात महिला सक्षमीकरणासाठी चालना देण्यासाठी विविध योजना आणते. या योजनांद्वारे महिलांचा सन्मान, सामाजिक सहभाग वाढवणे आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यास मदत करणे हा उद्देश असतो. तर अशा प्रकारे बघा, लाडकी बहीण योजना आहे. तर भरपूर काही ज्या योजना होत्या महिलांना सक्षमीकरणासाठी ही योजना स शासन राबवत आहे. तर बघा, तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी होती. सर्वात मोठी गुड न्यूज त्यांच्यासाठी मी घेऊन आलेलो असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर अशाच प्रकारे तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करा. ताईंनो, तुम्हाला एकच आपल्या चॅनलला तुम्ही चांगल्या प्रकारे सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि ज्या बी काही बहिणी नवीन बघत असतील, ताई नवीन बघत असतील, त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.